Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणुकीवेळी खासदार विशाल पाटील यांनी बंडखोरी केली, त्यावेळीच शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली होती आणि आता तर विशाल पाटील यांनी विधानसभेला आपला पाठिंबा Khanapur आटपाडीत बाबर गटाला दिला आणि शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी खासदार विशाल पाटील यांच्यावर सडकून टीका केली असून खासदारांचा हा पराक्रम आम्ही आमचे नेते उद्धव ठाकरे यांच्या कानावर घालणार असल्याचे सांगितले. Khanapur आटपाडीची महाविकास आघाडीची जागा ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटणार हे नक्की आहे. अशा वेळी Khanapur आटपाडीतून शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांचे नाव फायनल झाल्याचे समजते. अशा वेळी महाविकास आघाडीतून लोकसभेला धोका दिलेल्या खासदार विशाल पाटील यांच्यावर जोरदार प्रहार केला असून महाविकास आघाडीचे विशाल पाटील यांच्या भूमिकेमुळे प्रचंड नुकसान होणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यावेळी प्रत्येक वेळी स्वतःच्या फायद्यासाठी भूमिका बदलणारे विशाल पाटील यांच्याविषयी विश्वजित कदम का बोलत नाहीत याची मोठी चर्चा सुरू असून त्यांच्याकडून मतदारसंघाचे कसे भले होणार असा सवालही उपस्थित होत आहे. जिल्हाध्यक्ष संजय विभुते हे आक्रमक आणि रोखठोक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. त्यांच्या या आक्रमक निर्णयामुळे मतदारसंघातील समीकरणे बदलणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नवनियुक्त खासदार यांनी काल आटपाडी येथे एका कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या मनातील खऱ्या भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या आणि ज्या विश्वासानं उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये त्यांना माफ केलं त्याच विश्वासाचा विश्वासघात करून त्यांनी काल सिद्ध केलं की माझे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. वरिष्ठांच्याकडे जाऊन वेगळी भूमिका मांडायची आणि जिल्ह्यामध्ये वेगळी भूमिका मांडायची.
हे उद्धवजी ठाकरे यांना आम्ही समजावून सांगणार आहे. खरं तर Sangli जिल्ह्यामध्ये आपला विश्वासघात झाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, परंतु पुढं सुद्धा विधानसभेला काँग्रेसकडून विश्वासघात होणार आहे याचं पूर्ण संकेत काल खासदार विशाल पाटील यांनी दिलेले आहेत. आपला खरा शत्रू कोण? भारतीय जनता पार्टी, मिंदे गट हा आपला खरा शत्रू आहे. आणि काल त्यांच्याच व्यासपीठावर जाऊन या ठिकाणी मिंदे गटाला पाठिंबा दिला, तुम्हाला आमदार करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन अशा पद्धतीचं जाहीर स्टेटमेंट त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. माझी पक्षाच्या, काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण कृपया Sangli जिल्ह्यापुरती आघाडी करू नये. असाच जर पाठीत खंजीर खुपसणार तर मला वाटतं ही आघाडी Sangli जिल्ह्यापुरती न केलेली बरी. त्यापेक्षा काँग्रेसने आणि खासदार विशाल पाटील यांनी मिंदे गटाला Khanapur आटपाडीमध्ये Sangli जिल्ह्यात पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा देऊन टाकावा ना. कशाला उगाच आतनं एक बाहेरनं एक करायचं? खऱ्या अर्थानं ज्या विश्वासाचं राजकारण महाविकास आघाडीमध्ये आपण करतोय त्या महाविश्वास विश्वासाला महातडा देण्याचं काम या ठिकाणी खासदार साहेब करतायत. आणि म्हणून माझी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की Sangli जिल्ह्यापुरत्या काँग्रेसवर विश्वास ठेवून आपल्याला Sangli जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं राजकारण करता येणार नाही आणि म्हणून Sangli जिल्ह्याच्या आघाडीचा फेरविचार आपण करावा. धन्यवाद.